जागर जनस्थान मीडिया, उत्तर महाराष्ट्रातील एक अग्रगण्य वृत्तवाहिनी, वृत्तपत्र आपल्या सेवेत. सांस्कृतिक, शैक्षणिक,सहकार, कृषी, कला, क्रीडा सर्वच क्षेत्रातील घटकांचा न्याय हक्कासाठी जनजागृतीसाठी आम्ही घेऊन येत आहोत जागर जनस्थान ही आपल्या हक्काची वृत्तवाहिनी वृत्तपत्र. सोशल मीडिया, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मिडीया अशा सर्व माध्यमातून पोहोचवणार सर्वसामान्यांचा आवाज. उत्तर महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काची एकमेव वृत्तवाहिनी जागर जनस्थान. जागर जनतेचा, जनतेसाठी सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
त्या सन्माननीय राजसाहेबांकडे त्यांना व्यक्त करायच्या होत्या, त्याच्यासाठी त्यांना बोलवलेलं होतं. त्यांनी भावना व्यक्त केल्या, साहेबांनी मार्गदर्शन केलं. आता ते सगळे विषय बाजूला ठेवून महायुतीला जो पाठिंबा आम्ही दिलेला आहे त्या पद्धतीने आमचे सगळे महाराष्ट्र सैनिक काम करतील आणि सन्माननीय राजसाहेबांनी त्याचा आदेश दिले, त्यांच्या भावना समजून घेतल्या तर त्याच्यावर काय करायचं ते साहेब योग्य ते गोष्ट करतील.
पण संदीपजी, असं कळतंय अजूनही काही पदाधिकारी जे आहेत ज्यांना कल्पना होती की इथे आल्यानंतर राज ठाकरे हे समजूतच काढणार आहे आणि पदाधिकाऱ्यांना महायुतीसाठी काम करायलाच लावणार आहे, काही पदाधिकारी आलेलेच नाही आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही काहीही झालं तरी महायुतीला पाठिंबा देणार नाही किंवा त्यांचं काम करणार नाही, त्यांच्यासाठी प्रचार प्रसार करणार.
सगळ्यांच्या भावना सन्माननीय राजसाहेबांपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि कोणीही पदाधिकारी किंवा महाराष्ट्र सैनिक हा सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाबाहेर नाही.
फक्त कोकणातच नाही तर अनेक भागामध्ये महाराष्ट्र सैनिक ज्या पद्धतीने याच्या आधी काम करत होते, तर स्थानिक पातळीवरचं राजकारण असेल किंवा पोलिसांकडनं जे काही दबाव होता.
वैभवजी, तुम्ही
मुळात हे बघा काय असतं की जेव्हा तुम्ही काँग्रेस असेल किंवा समजा शिवसेना असेल, हे दोघं काय गळ्यात गळे घालून काम करतायत का?
समोर बघा.
काही धुसफूस ही स्थानिक पातळीवर असते आणि ती सगळीकडेच असते. ती काय फक्त इथे आहे किंवा तिथे आहे अशातला भाग नाही, सगळ्यांमध्ये असते, चालत राहणार. पण ओव्हरऑल महाराष्ट्र सैनिकांना जो आदेश दिला आहे त्याप्रमाणे आमचे पदाधिकारी सगळे काम करतील.
वैभव
संदीपजी, आता खरं तर पहिल्या टप्प्याचं मतदान जे आहे ते उद्या होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या मतदान जे टप्पे आहेत त्यातल्या उमेदवारांनी अर्ज भरले आहे. आज सुनेत्रा पवार, त्याचबरोबर सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज भरले आहे. खऱ्या अर्थी रणधुमाळी सुरू झालेली आहे असं म्हणता येईल. अशात राज ठाकरे कुठे कुठे सभा घेणार आहेत याचं काही शेड्यूल ठरलं आहे का? महाराष्ट्रभर सभा त्यांच्या होणार आहेत का?
अजून काहीही ठरलेलं नाही.
सतरा तारखेला शिवाजी पार्कचं पण तुम्ही सांगितलंय.
काल ऑफ the record काल ऑफ the record पुण्यातून अशा बातम्या आल्या होत्या की राजसाहेबांची आणि मोदींची
ऑफ the record मग बातमी कन्फर्म कशी करायची?
तुमच्या नेत्यांकडूनच कन्फर्म करण्यात आली होती.
पण ऑफ the record काही बोलले असतील तर ते थोडी ऑन रेकॉर्ड आहे.
मग
ऑन रेकॉर्ड मी तुम्हाला सांगतोय की अशा प्रकारे अजून कुठलीही सभा कुठली घ्यायची, काय करायचे याच्या संदर्भात कुठलीही ठरलेली नाही.
कालची माहिती चुकीची.
ज्या पद्धत
मला माहित नाही तुमच्याशी ऑफ the record कोण अमित साहेब बोलले नाही बोलले याची मला कल्पना नाही, पण आता सन्मान्य राजसाहेबांना आम्ही विचारलं त्याप्रमाणे अजून तरी कुठे सभा घ्यायची काय याची अजून गोष्ट ठरलेली नाही.
कोकणातील शिव मनसैनिकांमध्ये एक नाराजी होती की ज्या सुनील तटकरे यांनी उत्तर रत्नागिरीमध्ये जे प पदाधिकाऱ्यांवरती एक त्यां त्यांच्याबद्दल त्यांना फोडण्याचं काम केलं आणि एक प्रकारे मनसे संपवण्याचं काम केलं, त्यांच्याविषयी नाराजी.
मनसे वगैरे कोण संपवायची कोणाची हिंमत नाही आणि कोण ती संपवू शकत नाही. आमचे पदाधिकारी सक्षम आहेत, त्यांना संपवण्याला कोणाला तरी आकाशातून उतरावं लागेल, त्यामुळे ते काही शक्य नाही. सन्मान्य राजसाहेबांकडे ज्या काही गोष्टी असतील त्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि त्याच्यावर साहेब नक्कीपणे मार्ग काढतील.
संदीप, काल ज्या पद्धतीने पुण्यात अमित ठाकरेंच्या ऑफ रेकॉर्ड गप्पांबद्दल चर्चा आहे.
तर मला माहीत नाही ऑफ रेकॉर्ड ते बोलले की नाही, माझं काय अमित साहेबांशी बोलणं झालं नाही, पण मी
नाही नाही माझा प्रश्न नाही माझा प्रश्न वेगळा आहे. प्रश्न असा आहे की यापूर्वी नवी मुंबईतलं एक प्रकरण होतं, जाणीवपूर्वक अमित ठाकरे यांना टार्गेट करण्याचा कोणी मुद्दाम प्रयत्न करतंय असं वाटतंय का?
काय मला कळलं नाही प्रश्न.
नवी मुंबईमध्ये पण काही पदाधिकाऱ्यांनी आरोप लावलेले होते आणि त्यानंतर हल्ले झाले, भांडणं झाली, त्यानंतर आता कालचं हे प्रकरण जाणीवपूर्वक ऑफ रेकॉर्ड गप्पांमधनं अमित ठाकरे असं बोलल्याच्या चर्चा.
काल काय प्रकरण झालं? अरे बा, पत्रकारच होते ना का पदाधिकारी होते? ऑफ रेकॉर्ड पत्रकार होते ना, कोण होतं
हा मग नाही नाही तेच म्हणतोय आम्ही की ती बातमी खरी आहे की खोटी आहे, कारण अनेक ठिकाणी साहेबांचं नाव चाललं होतं.
मला माहित नाही. मी तुम्हाला सांगितलं पक्षाची, बघा अमित साहेब काय बोलले मला माहित नाही, पण पक्षाची जी आतापर्यंत आता जी सन्मान्य राजसाहेबांना विचारून मी तुम्हाला भूमिका सांगतोय, त्यांच्या आदेशाने सांगतोय की अजून कुठे सभा घेणार याचं नियोजन अजूनपर्यंत तरी ठरलेलं नाही.
ठीक, thank you.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
Nashik रोड परिसरातील देवळाली गाव गणेश मंदिराजवळील सार्वजनिक पारावर धारदार हत्यार बाळगून परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या एकाला गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकानं दिनांक सतरा एप्रिल रोजी सीताफीनं अटक करून संध्याकाळी साडेसहा वाजता उपनगर पोलीस ठाण्यामध्ये शस्त्रबंदी आणि मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक अठरा एप्रिल रोजी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार देवळाली गाव गणपती मंदिराच्या जवळील सार्वजनिक पार येथे एक इसम धारदार हत्यार बाळगून परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा रचून ऋषिकेश चंद्रकांत पवार वयवर्ष एकवीस राहणार देवळाली गाव तेली गल्ली सुन्नावाडा nashik रोड याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून एक धारदार चॉपर आढळून आलाय. पोलिसांनी ते जप्त केले असून उपनगर पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस हवालदार शंकर काळे, पोलीस हवालदार विलास गांगुर्डे यांनी ही यशस्वी कारवाई केली आहे.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
रामनवमी निमित्ताने nashik रोड आणि परिसरात विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. बिर्ला राम मंदिराला केलेली विद्युत रोषणाई आणि सकल हिंदू समाजाने nashik रोड परिसरातून काढलेली प्रभू राम यांची भव्य रथयात्रा मिरवणूक हे यंदाच्या रामनवमीचे मुख्य आकर्षण ठरले. येथील प्रसिद्ध मुक्तिधाम मंदिरामध्ये सकाळपासूनच भजन कीर्तन सुरू होती. सकाळी अकराला विश्वस्त चव्हाण कुटुंबातर्फे महापूजा झाली आहे. राम जन्मोत्सव झाल्यानंतर प्रसाद वाटप झालाय. विश्वस्त नटवरलाल चव्हाण यांनी मुक्तिधाम परिसरातील कार्यक्रमाचे संयोजन केले. सायंकाळी पाच वाजता मुक्तिधामपासून भव्य रथयात्रा निघाली. बिटको चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मार्गे सत्कार पॉईंट आणि तेथून पुढे सरळ मुक्तिधाम मंदिर येथे आल्यावर रथयात्रेचा समारोप झाला. रथयात्रेमध्ये श्रीराम यांचे भव्य आणि आकर्षक चित्र होते. प्रभुराम यांचा जयघोष आणि भजन गायन हे रथयात्रेचे खास वैशिष्ट्य ठरले. यावेळी मोठ्या संख्येने सकल हिंदू समाज सहभागी झाला होता. बिर्ला राम मंदिरात रामाच्या मूर्तीला सकाळी महाभिषेक करून विधिवत पूजा झाली आहे. सकाळी नामस्मरण आणि महिला मंडळाचे भजन झाले. रामरक्षा आणि सायंकाळी सांजारती झाली आहे. रामनाम गुणगान हा भक्ती संगीताचा कार्यक्रम विवेक केळकर आणि सहकारी यांनी सादर केलाय. रामजन्माची आरती, सायंकाळी महाआरती आणि नंतर याच दरम्यान महाप्रसाद वाटप झालाय. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड. श्रीराम नवमीच्या निमित्ताने देशभर उत्साहात श्रीराम जन्मसोहळा साजरा झालाय. nashik जिल्ह्यातील देखील ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या किल्ले रामशेज या ठिकाणी श्रीराम यात्रा उत्सव संपन्न झालाय. किल्ले रामशेज या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांचे राम मंदिर असून या ठिकाणी शेकडो वर्षांची परंपरा असलेली श्रीराम यात्रा ही उत्साहात साजरी झाली आहे. श्रीराम नवमीचा एक दिवस आधी म्हणजेच बुधवारी सायंकाळपासून श्रीराम नवमीच्या दुपारी बारा वाजेपर्यंत रामशेज किल्ल्यावरील श्रीराम मंदिरामध्ये भजनाचा कार्यक्रम संपन्न झालाय. श्रीराम भजनी मंडळाच्या माध्यमातून शेकडो वर्षांची परंपरा कायम राखली गेली आहे. तर दिवसभर रामशेज आशेवाडी या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय. रामनवमीच्या दिवशी दुपारी बारा वाजता राम मंदिर या ठिकाणी रामजन्म उत्साहात साजरा झाला. यावेळी रामशेज आणि पंचक्रोशीतील शेकडो रामभक्त या ठिकाणी उपस्थित होते. ग्रुप ग्रामपंचायत रामशेज आशेवाडी तसेच ग्रामस्थांच्या माध्यमातून यंदाही यात्रा उत्सव साजरा करण्यात आलाय. सरपंच साहेबराव माळेकर, उपसरपंच संजय बोडके तसेच यात्रा उत्सव कमिटीच्या पुढाकाराने यात्रेस भव्य दिव्य असे नियोजन करण्यात आलंय. श्रीरामनवमीच्या निमित्ताने सायंकाळी पाच वाजेपासून तर रात्री आठ वाजेपर्यंत भव्य रामरथाची मिरवणूक काढण्यात आली होती. आदिवासी नृत्य, ढोल पथक आणि डीजेच्या माध्यमातून ही भव्य अशी रामरथाची मिरवणूक रामशेज आशेवाडी या गावामध्ये काढण्यात आली आहे. यंदा सरपंच साहेबराव माळेकर, उपसरपंच संजय बोडके यांच्या पुढाकाराने उत्साहात श्रीराम यात्रा उत्सव साजरा झालाय. रामरथ रामशेज आशेवाडी गावातील मुख्य प्रवेशद्वारापासून ही रथयात्रा सुरू झाली. यावेळी प्रभू श्रीराम रथाचे पूजन गावातील ज्येष्ठ नागरिक सरपंच साहेबराव माळेकर, उपसरपंच संजय बोडके, ग्रामपंचायत सदस्य लताबाई कापसे, कैलास सानप, गोविंद धोंगडे, सुनील वायंकंडे, पिंटू बेंडगुळे आणि रामशेज आशेवाडीच्या पोलीस पाटील सुनीता बोडके पाटील, पंचक्रोशीतील मान्यवर तसेच भाजपा नेते कमलेश बोडके, श्याम बोडके, मनीषा बोडके, युवक मित्रमंडळ यांनी नारळ वाढवून प्रभू श्रीराम रथाचं पूजन केलं. यावेळी गावात मिरवणुकीची परंपरा कायम ठेवत यावेळी गावामध्ये मिरवणुकीची परंपरा कायम ठेवत गावात प्रत्येक घरातून प्रभू श्रीरामचंद्र यांच्या रथाचं पूजन करण्यात आलं. गावामध्ये मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्यांनी भगवा फेटा परिधान करून या मिरवणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवला आहे. तसेच भगवा पताका हातात घेऊन प्रभू श्रीरामचंद्रांच्या घोषणा देत संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता. यावेळी रामशेज नगरीत भगवं वातावरण पाहायला मिळालं. या मिरवणुकीमध्ये नृत्य करत सर्व गावकऱ्यांनी यात्रा उत्सवाचा आनंद घेतला. या यात्रा उत्सवासाठी दिंडोरी पोलिसांचं देखील सहकार्य लाभलं आणि गावकऱ्यांच्या वतीने सर्वांचे आभार मानत या यात्रा उत्सवाची सांगता करण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी ब्युरो रिपोर्टसह अश्विनी पुरी, रामशेज, nashik.
भाजपा आमदार देवयानी फरांदे यांच्या पोलीस सुरक्षेत आता वाढ करण्यात आली आहे. सोशल मीडियावर आलेल्या धमकीनंतर nashik शहर पोलीस आयुक्तालयाकडून अतिरिक्त पोलीस बंदोबस्त आमदार देवयानी फरांदे यांच्या सुरक्षेसाठी निवासस्थानाबाहेर तैनात केला आहे. तीन एप्रिल रोजी nashik च्या उपनगर परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास एका विशिष्ट जमावाकडून वाहनांची तोडफोड करत गोंधळ घालण्यात आला होता. याच विरुद्ध आवाज उठवल्यानंतर भाजप आमदार देवयानी फरांदे यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून धमकी आली आहे. त्यांच्या विरोधातील विविध पोस्ट देखील सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागले आहेत.
लोकसभेच्या निवडणुकीच्यामुळे आचारसंहितेमुळे आमच्याकडे जे काही बॉडीगार्ड होते ते पोलीस आयुक्तालयामध्ये जमा करण्यात आलेले होते. परंतु एक दोन दिवसापूर्वी मी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये काही समाजकंटकांनी कायदा हातामध्ये घेण्याचं काम केलेलं होतं एका धर्माच्या, आणि त्याच्यामध्ये खूप नारे की गुस्ताकी रसूल की तन सर तन से जुदा कर देंगे अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या गेल्या होत्या. आणि ज्या युवकाने मोहम्मद पैगंबरांचा अवमान केला होता त्याच्या विरोधामध्ये त्या घोषणा दिल्या गेलेल्या होत्या. परंतु आता माझ्याही मोहम्मद पैगंबरांचा अवमान करण्याचं मी कधीही समर्थन करणार नाही, परंतु माझ्या विरोधामध्ये देखील अशाच पद्धतीच्या आता माझा फोटो टाकून त्याच्यावरती क्रॉस टाकून गुस्ताकी रसूल की सर तन से जुदा कर देंगे अशा पद्धतीच्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये मॅसेज व्हायरल होत आहे आणि ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. पोलीस प्रशासनाच्या हे लक्षात आल्यानंतर पोलीस प्रशासनाने मला बंदोबस्त दिलेला आहे.
आणि अशा पद्धतीचे जे कोणी सोशल मीडियावरती मॅसेज व्हायरल करतायत ते लहान मुलांचा, तरुण पिढीचा वापर करतायत, ते कुठल्याही धर्माचे असू द्या, परंतु त्यांना अल्लाह की कसम हा मॅसेज जो आहे तुम्ही पुढे व्हायरल करा अशा पद्धतीचं त्यांना सांगून तो मेसेज जो आहे हा व्हायरल केला गेलेला आहे. त्यामुळे पोलीस आयुक्तांशी माझी चर्चा झालेली आहे. ह्यातले जे मोरके जे आहेत ह्या मोरक्यांवरती कडक कारवाई व्हायला पाहिजे. अशा पद्धतीचे मॅसेज कोण टाकतंय, कोण बनवतंय आणि कोण कायदा हातात घेऊन हिंदूंना भडकवण्याचं काम करताय, तर ह्याच्यावरती काम होण्याची आवश्यकता आहे.
जागर जनस्थानसाठी ब्युरो रिपोर्ट, nashik.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलंय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय, नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
काय सगळ्यांना सुखी ठेवा परमेश्वरा, सर्व सुखी संता.
रामाच्या मंदिरातून आपण हार घालून हार घालून आलेला, आता उद्याच हार समजायचा का?
असं आहे की हा आशीर्वादाचा हार आहे काय, आणि प्रभू रामचंद्र आणि देव यांना तुमच्या निवडणुकांचं काय करायचं आहे? ते तुमच्या निवडणुकांमध्ये येणार नाहीत, काळजी करू नका. तुम्हाला ते बुद्धी देतील काय द्यायचे असेल. हा आमचं आमचे जे तिथले पुजारी बांधव आहेत त्यांनी हार घातला, म्हटलं ठीक आहे ठेवतो थोडा वेळ.
आपण रामाचं दर्शन घेतलं, हेमंत गोडसेंनी आपलं दर्शन घेतलं.
नाही नाही, आमचे मित्र आहेत ते, ते पण दर्शनाला आले होते. मी पण अनेक वेळा आलेलो आहे. राम रामरथाच्या वेळेला सुद्धा आलेलो आहे. लहानपणी तर यायचोच यायचो, परंतु आज nashikमध्ये होतो, म्हटलं चला, ते सुद्धा योगायोगाने आले, त्यांना शुभेच्छा दिल्या मी.
पण हा योगायोग चौथ्यांदा येतोय, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस, दोन हजार चोवीस, तिसऱ्यांदा योगायोग येतोय दोघांचा मनोमिलनाचा राम मंदिरामध्ये.
हो, असं काय?
गोडसे असले आणि भुजबळ असले.
बरं बरं ठीक आहे, मी त्यांना शुभेच्छा दिल्यात.
काल चंद्रपूर दौऱ्यावर होतात, प्रदेशाध्यक्षांसोबत आपण अनेक ठिकाणी प्रवास केलाय, काय उमेदवारीवर संदर्भात काही चर्चा झाली?
नाही नाही, तिथे तिकडच्या उमेदवारांचा प्रचार करायला मुनगंटीवार आणि जे आहेत आपले मंत्री महोदय ते उभे आहेत, त्यांच्या त्या क्षेत्रामध्ये जे आहे प्रचारासाठी मी गेलो होतो.
आणि प्रचार करून आलो रात्री. आता आणखी सात आठ ठिकाणी सात आठ दिवस त्यांनी मागितलेले आहेत, तर ते आता विचार करून आम्ही त्यांना देतो. आता ठीक आहे ना, ज्यांना माझं म्हणणं एवढंच आहे की ज्यांना द्यायची असेल ती जागा द्या nashikची, पण वीस मेच्या अगोदर निर्णय घ्या.
उद्या महायुतीची काही बैठक होती असं कळतंय.
माहित नाही मला.
पण साहेब वीस, वीस मेच का? वीस मेच्या आधी का?
नाही, मुहूर्त आहे वीस मेचा, त्याच्यामुळे वीस मेच्या अगोदर जर निर्णय झाला तर बरं होईल असं माझं म्हणणं.
आपण चंद्रपूरला
पण कुणाकडनं निर्णय अ, अपेक्षित आहे साहेब? कुणाकडनं निर्णय अपेक्षित आहे?
हं?
कुणाकडून अपेक्षित आहे?
महायुतीकडनं, आणखी कोणाकडून निर्णय?
कुठल्या पक्षाला मिळायला पाहिजे असं वाटतं आपल्याला?
हं?
कुठल्या पक्षाला मिळायला पाहिजे?
काय काय मिळालं?
nashikची जागा कुठल्या पक्षाला मिळायला पाहिजे?
nashikची जागा कुठल्या पक्षाला सुटते?
कुठल्याही पक्षाला सोडा, पण वीस मेच्या अगोदर सोडा.
साहेब, साहेब तुम्ही सहकुटुंब आले दर्शनाला, काय माग हे केले, प्रार्थना केली आहे काय?
बस. अरे परमेश्वराकडे काय मागाल? परमेश्वराकडे सगळ्यांना सुखी ठेवा, शांत ठेवा, आनंदी ठेवा, बस. दुसरं काय मागायचं?
महाविकास आघाडीला आहे, आपलं पंचेचाळीस प्लसचा नारा आहे, काय कुठे गडबड वाटते?
आता सुरुवात आहे, तीस टक्के दा-, तीस जागा दाखवल्यात, हळूहळू वाढतील ना. काय modi साहेबांच्या सभा आहेत, इतर जे आहेत नेते त्यांच्या सभा आहेत, हळूहळू वाढेल.
काल आपण चंद्रपूरच्या प्रचारादरम्यान मुनगंटीवारांच्या प्रचाराला होता. दुर्दैवानं nashikची जागा जर शिवसेनेला सुटली तर आपण प्रचारात तन्मन धनाने सहभागी व्हाल.
मी महायुतीच्या प्रचाराला हजर आहे.
साहेब, एकनाथ खडसेंना छोटा शकील आणि दाऊदकडून धमकी आली. एकनाथ खडसेंना
हा?
एकनाथ खडसेंना धमकी आली, छोटा शकीलच्या नावाने एकनाथ खडसेंना धमकी आली.
धमकी आली आहे जी.
माहित नाही मला, ते सांभाळून राहा सगळ्यांना.
साहेब, अमित
चला काय
अमित देशमुख म्हणाले की अ, भाजपचा एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना संपवण्याचा डाव आहे.
मी नाही, मला काय माहित.
Thank you sir.
Thank you.
परमेश्वर सर्वश्रेष्ठ आहे, कोण कोणाला संपवत नाही बाबा.
वर आज रामाचं दर्शन घेतलंय. राम अं, सर्वांचाच आहे, मात्र धनुष्यबाण nashikमध्ये राहावा अशी तुमची अपेक्षा होती. काय नेमकं सध्याचं चित्र आहे?
प्रभू रामचंद्रांचं धनुष्यबाण हे शस्त्र आहे आणि म्हणून मला आम्हाला देखील निश्चित विश्वास आहे का ही जागा, nashikची जागा ही प्रभू रामचंद्राच्या कृपेमुळे ही शिवसेनेला सुटेल आणि अ, प्रभू रामचंद्राचे अ, जे शस्त्र आहे ही धनुष्यबाण या ठिकाणी निशाणीला या ठिकाणी असं वाटतं का nashik ही अयोध्या जन्मभूमीनंतर अ, nashik ही प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून ओळखल्या जाते आणि म्हणून आम्हाला आम्ही सर्वच प्रभू रामचंद्राकडे हीच प्रार्थना करतो की आपल्या सर्वच जास्तीत जास्त महायुतीचे जास्तीत जास्त उमेदवार त्या ठिकाणी निवडून येवोत.
आणि या बैठक उद्या, आज बैठक होईल आणि उद्या निर्णय होईल. काय अपेक्षा आहे
आपल्याला तो निर्णय?
आम्हाला निश्चित विश्वास आहे का मी जसं म्हटलं की प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून nashik ओळखल्या जाते. अयोध्येनंतर nashik चं नाव घेतलं जातं प्रभू रामचंद्राबाबत आणि म्हणून या ठिकाणी ही जागा शिवसेनेला सुटल आणि प्रभू रामचंद्राच्या धनुष्यबाणाला ज्या ठिकाणी त्या ठिकाणी सुटेल असा आम्हाला विश्वास आहे.
आपण आहे, आपण पूर्वी मनसेमध्ये होता, आता पुन्हा एकदा राज ठाकरे आपल्या सोबत आलेले आहे. राज ठाकरेंचा महायुतीमध्ये येण्याचा फायदा nashikमध्ये आपल्याला होईल असं वाटतं?
मला वाटतं का निश्चितच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा nashik देखील हा बालेकिल्ला आहे आणि म्हणून त्यांच्या मतांचा निश्चितच परिणाम आपल्या लोकसभा मतदानामध्ये त्या ठिकाणी निश्चित होईल.
मला जर उमेदवारी दिली तर ओबीसींचा फायदा होईल, ओबीसी मतांचा फायदा होऊ शकेल आणि अ, एकूणच महायुतीकडनं मला सांगण्यात आलंय उमेदवारीबाबत.
मला असं वाटतं का या सर्व विषयांचे निर्णय हे राज्य पातळीवर त्या ठिकाणी होणार आहेत आणि निश्चित ज्या त्या पक्षाला निश्चित न्याय देण्याचं काम या ठिकाणी महायुतीचे नेते करतील.
आपण मुख्यमंत्र्यांसोबत दोन दिवसांपूर्वी एका गाडीमध्ये होतात, बऱ्याच वेळ त्यांच्यासोबत होता, त्यांनी काही आश्वासन आपल्याला त्यावेळेला दिलंय का?
त्यांनी असं सांगितलं की आपण या ज्या तीन चार जागेच्या संदर्भामध्ये जो काही तिढा आहे तो लवकरच सुटेल, परंतु आपण आपल्या जो काही संघटनात्मक प्रचार किंवा निवडणुकीची तयारी करायची असते ती निवडणुकीची तयारी आपली चालू ठेवावी.
जर आपल्याला तिकीट मिळालं तर राज ठाकरेंना प्रचारासाठी बोलवणार का?
निश्चितच आपला राजकीय जन्मच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये झाला आणि ते संस्थापक अध्यक्ष आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे. निश्चितच मी त्यांना विनंती करणार आहे की आपण nashikला जर मला उमेदवारी मिळाली तर निश्चित nashikला सभेसाठी त्यांना आमंत्रण देणार आहे. निश्चितच आपल्या देशाला एक सक्षम नेतृत्व आदरणीय पंतप्रधान modi साहेबांच्या रूपानं या ठिकाणी मिळालेलं आहे. राज्यामध्ये देखील अतिशय सक्षम सर्व नेतृत्व आहे आणि म्हणून निश्चित प्रभू रामचंद्र धनुष्यबाणाला पावतील.
आपण ठाकरे
पहिल्यांदा त्या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव या ठिकाणी साजरा होतोय आणि आपण त्यासाठी अयोध्येला त्या ठिकाणी जातो.
प्रभू रामचंद्रांचा काय आशीर्वाद मागितला?
प्रभू रामचंद्राकडे हीच प्रार्थना केली की महायुतीचे जास्तीत जास्त उमेदवार त्या ठिकाणी निवडून येवोत व आपला देश एक मजबूत देश आणि अर्थ आपली जी काही आर्थिक व्यवस्था आहे ती आपली जशी पाच नंबरवरती आहे तर तिची प्रगती होऊन ती लवकरात लवकर एक नंबरपर्यंत कशी जाईल अशी अर्थव्यवस्था आपल्या देशाला लाभो. थोडं का आज प्रभू रामचंद्रांची जन्मोत्सव आहे आणि म्हणून nashik असेल, अयोध्या अयोध्या असेल तर आज आपण इथलं दर्शन घेतल्यानंतर रात्री अयोध्येला त्या ठिकाणी जाणार आहोत. आपण प्रत्येक वर्षी गेली दहा वर्षापासून सातत्यानं काळाराम मंदिराच्या या ठिकाणी दर्शन म्हणजे निवडणुकीपूर्वी आणि मतदान मतमोजणीच्या दिवशी या ठिकाणी घेतोय आणि प्रभू रामचंद्र आशीर्वाद आपल्या सोबत आहे.
आज श्रीराम नवमी निमित्ताने nashikच्या ऐतिहासिक असलेल्या काळाराम मंदिरामध्ये भाविकांची मोठी गर्दी सकाळपासूनच पाहायला मिळत होती. आज बारा वाजता श्री काळाराम मंदिर या ठिकाणी प्रभू श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा झालाय. यावेळी पहाटेपासून श्री काळाराम मंदिरामध्ये विधिवत पूजा विधी अभिषेक सुरू होता आणि ठीक बारा वाजता श्री काळाराम मंदिरामध्ये राम जन्मोत्सव संपन्न झालाय.
यावेळी महाआरती देखील करण्यात आली आहे. नाशिकच्या ऐतिहासिक काळाराम मंदिरामध्ये आज भाविकांनी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. श्रीराम जन्म सुरू असताना जय श्रीरामांच्या घोषणांनी काळाराम मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. जागर जनस्थानसाठी अश्विनी पुरीसह ब्युरो रिपोर्ट, nashik.
आज रामनवमीच्या निमित्ताने नाशिकच्या ऐतिहासिक असलेल्या काळाराम मंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली आहे. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या आहेत. रामनवमीच्या निमित्ताने मंदिराच्या गाभाऱ्यात विशेष आरास करण्यात आली आहे. झेंडूच्या फुलांचं तोरण, मंदिराच्या बाहेर खास रांगोळी, मंदिर परिसरात विद्युत रोषणाई आलेल्या भाविकांसाठी विशेष सुरक्षा संस्थांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. राम जन्म सोहळ्याची तयारी देखील काळाराम मंदिरात सुरू झाली आहे. काळा पाषाणातील असलेल्या मूर्त्यांना दुधाभिषेक, जलाभिषेक करत पूजा अर्चा केली जाते. रामनामाचा जप करत आलेले भाविक मंदिर परिसरात तल्लीन झाल्याचं पाहायला मिळतंय.
प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यसलील nashik क्षेत्रातील जगप्रसिद्ध काळाराम मंदिरामध्ये आज पहाटेपासूनच भाविकांनी अत्यंत मोठ्या प्रमाणावरती दर्शनाकरता रांग लावली आहे. विश्वस्त मंडळ, पुजारी परिवार यांच्यातर्फे आज भाविकांना दहा मिनिटात दर्शन होईल अशा पद्धतीची रचना सभामंडपापासून आतमध्ये केलेली आहे. त्यामुळे भाविकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. लवकरात लवकर आमचं दर्शन होतंय, त्यामुळे भाविक अतिशय प्रसन्न आहेत. आज सकाळी पाच वाजता या ठिकाणी काकडा आरती झाली. आता प्रभू रामचंद्रांची महापूजा अंतर्मातृका, बहिर्मातृका, पुरुषसूक्त न्यास विधींनी संपन्न होऊन झाली आहे. उत्सवाचे मानकरी माझे धाकटे भाऊ राघवेंद्र पुजारी हे आज रामजन्म महोत्सव साजरा करतील आणि ठीक बारा वाजता या ठिकाणी प्रभू रामचंद्रांना पंजेरी, श्रीखंड, साखर फुटाणे याचा नैवेद्य दाखवून आरती होईल. आणि आज वर्षामध्ये फक्त एकदा संध्याकाळी सात वाजता अन्नकोट महानैवेद्य आरती ही संपन्न होते. याचं वैशिष्ट्य असं आहे की सुमारे सव्वा दोनशे ताटं, त्यामध्ये लाडू, चिकल्या, चकल्या, त्याचप्रमाणे अनारसे, जे जे म्हणून जेवढे पदार्थ आहेत तेवढे छप्पन्न भोग हे सव्वा दोनशे ताटामध्ये ठेवून त्याचा नैवेद्य प्रभू रामचंद्रांना दाखवला जातो. ही आरती वर्षातनं एकदाच या ठिकाणी संपन्न होते. शयन आरती होऊन आज या ठिकाणी रामजन्म महोत्सव साजरा होईल. शंभर सूर्यग्रहणाचं जेवढं पुण्य सांगितलंय तेवढं पुण्य एका रामनवमीच्या रामदर्शनात सांगितलंय, त्यामुळे भाविकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashikच्या सातपूर परिसरातून एक धक्कादायक बातमी समोर येते. सातपूर स्वारबाबा नगर येथील अनधिकृत भंगार दुकानाला आज भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. ही आग लागल्यामुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्रचंड अग्निडोंब आणि धुराळा पसरल्यामुळे महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. भर नागरी वस्तीमध्ये भंगाराचं गोदाम असणे योग्य आहे का, असा प्रश्न स्थानिक नागरिकांनी विचारलाय. सुदैवानं या ठिकाणी कुठलीही जीवितहानी झाली नाहीये, परंतु गोदामातील भंगार वस्तूंचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय, नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.